शिर्डी येत आहे तिकडे. कुठे गेलेला तू, कुठे गेलेला तू? इकडे इकडे इकडे. आता पप्पा तिकडे गेले, तर त्याचं लक्ष गेलं. ए इकडे ये गोल्डन, गेला गेला. तर आता गोल्डन तिकडून आला होता आणि आता त्याला कळलं की पप्पा त्या बाजूला गेलेत, कारण की त्यांना वासावरून समजतं ना डॉगना. तर तो इथे आला, मी हाक मारली त्यावेळी अंगणात आला आणि त्याला ते कळलं की पप्पा तिकडे गेले, तर तो धावत तिकडे आता गेला त्यांच्याबरोबर. म्हणजे त्यांना ते वासावरून बरोबर समजतं की आपली माणसं कुठे गेलेली आहेत ती. तर आता थोडंसं पाऊस कमी झाला आहे. सुटी अजूनही झोपूनच आहे. तिकडे वरती असणार ती, माळ्यावरती, तिकडे मस्त झोपून असते ती. आणि काय मासे खाल्लं नाही त्याच्यामुळे काय तिला तर चांगली झोप लागली आहे. झाली झोप सुडी? झोप झाली?
हा.
झोप झाली?
हो. हा.
बस. हे बघून येतं, जा जा, धाव धाव धाव, जा जा. अरे बघतोयस काय, जा गोल्डन.
कोण?
ते पोरगे येतात तिकडनं,
तो काय घाबरतो?
तो बघतच राहिला.
म्हणजे बरं ना? हा, मुंबई कधी? हा हा.
चल चल,
पुढच्या बाजू खाते या कर.
तू येतस ये.
या बाई, सगळेजण येऊ बाई. हो बघा, हाय दोन.
शिडी पाणी गळत. गोल्डन आहे माहिती ना सगळा त्यांचा. थोयाच दिसले होते. पाण्यात जाऊ नकोस हळू. अरे अरे गोल्डन जरा बघ तरी,
आलाय का मग? पडा होत काय हो तुका कायच नाही कसा रे अगदी.
हळू हळू जरा दान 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 करत जाशील. अरे तुझा भारी आहे सुटल्या डोक्या, अगं उडी मारून वरती नको जाऊ.
बरे माझी काकडी
ती एक डोक्यावर दिसता बारीक.
हो, त्याच्या मानाने खाली
हा इकडे जा, खाली उडी मारणी ये.
हे बघ,
ये ए तिकडे नाही, बंद तिकडे.
हे बघ काल पण हे बघ,
अरे गेलोच पण घोड्या,
हे बघ
तू नको जाऊ स्वीटी. सोंगा असेल दोघं.
हय होतो तो खाली. हे बघ काकडी,
हम्म
हे होत गावठी ह्याचा आमच्या म्हणायचं काकडी
बारके बारके तरी ते एक दोन तीन आहेत. शिडी
पिकतलो वाटतं. आणि हे काहीतरी होते
गोल्डन.
हो बघ.
हम्म
खेकडी काढता ती
होय देत ती.
दिसली.
हम्म, नाही तर तांदूळ भाजून मी ह्या करून देते. काढू काय हो?
हा.
तुझं
पिकतलो उगाच कसा.
हो बघा दिसत नाही पिकलो तर भातात ठेवलं.
<laughs>
हा बस ही पिकतली का? ठीक आहे.
आता त्याच्या पडणं तकडे गेला.
पिकतलो हो बघ.
हम्म आता तुम्ही तकडनं जेवा.
काढू ना,
काढा आली आहे.
झाली नाही तर कोणतरी कोणीतरी निघाल तर मग देऊ नाही आहे. हा ह्याच्या बरोबर आणि बोलतात.
गोल्डन परत पाठी येऊ नको, गेट बंद होतला.
तो गेलो त्यांच्या पुढे. हाय त्या दिवशी कसलं चिबूड झालं.
तो तिकडे फिरता
कोण
गोल्डन.
हो बघ एक हो बघ नाही
हळू हळू ये बाबा. अरे डोक्यात भारी चालता ना.
कसो त्याच्यात ना येता
थांब थांब, माका ढकलशीत नाही तू.
ढकली ती कोणते त्याचा भरवसो नाही.
त्यांचा घर बंद आहे. बघता वा काय.
होत काय बघ. ती पूजाच ती गेल्या वर्षी बोलावी तुका ह्या करी.
पचाक पचाक करून. अरे गेले सगळे चार पाय चिखलात. बघ स्वीटी काय टाकलंस?
ते माझ्या पाठून चढ गेला.
ए तू कुठे चाललास? बघ गोल्डन धावत आहे कसं. ए गोल्डी, ए गोल्डी.